श्रीराम जन्मभूमीत रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अयोध्या नगरीमध्ये अनेक भक्तांकडून वेगवेगळ्या पद्धतीने जल्लोष साजरा करण्यात आला. पुण्यातील केशव शंखनाद पथकामार्फत अयोध्येतील शरयू तीरावर शंखनाद करण्यात आला. त्याचप्रमाणे भारतरत्न लता मंगेशकर यांनाही आदरांजली वाहण्यासाठी अयोध्येतील लता मंगेशकर चौकात शंखनाद करण्यात आला.
भावना खूप चांगल्या आहेत, आनंदी आहेत आणि हा जो काही रामोत्सव आता या भारतात रामराज्याकडे परिवर्तित होतोय आणि रामराज्याची सुरुवात या 22 जानेवारीपासून होतोय. आम्हा सगळ्या भारतीयांना खूप आनंद आहे आणि त्यासोबत आम्हा केशव शंखनाद पथकाला हा मान मिळाला, त्यासाठी आम्ही अति उत्साहित आहोत, अति आनंदी आहोत आणि हा आनंद आमचा गगनात मावत नाही आहे. त्यासाठी आम्ही सगळे प्रभू रामचंद्राच्या चरणी आमची केशव शंखनाद पथकाची शंखवादनाची सेवा अर्पण करण्यासाठी आज दुपारी अयोध्येमध्ये दाखल झालो आहोत. आज संध्याकाळी 6:30 वाजता आम्ही शरयू मातेची आरती केली, नव्या घाटावर आम्ही शंखवादन केलं. आज आम्ही आत्ता स्वर्गीय लता दिदी चौकात शंखवादन करून त्यांना एक आम्ही आदरांजली आणि एक श्रद्धांजली अर्पण करत आहोत. आणि आम्हाला या Maharashtra ला नव्हे तर या पुण्याला हा एक सगळ्यात मोठा बहुमान मिळाला. उद्या आम्ही हनुमानगडीपासून प्रभू रामचंद्रांचं मंदिर असेल किंवा अयोध्येचा विविध ठिकाणी शंखवादन करणार आहोत. तर आम्ही खूप भाग्यवान समजतो स्वतःला आणि ह्या रामयुगाची सुरुवात कालपासून सुरू झाली आहे आणि पुढेही रामराज्य असंच सुरू आहे.